मित्रांनो, आजचा विषय सुपरफ्रेश नाहीये. आजचा विषय माझा अत्यंत वेदनादायक आहे. माझ्या आवाजात संताप आहे आणि एक प्रश्न आहे, आपण नक्की कोणत्या महाराष्ट्राकडे चाललो? हिंदीत बोललास म्हणून एका सोळा वर्षाच्या मराठी मुलाला मराठी माणसांनीच रेल्वेमध्ये मारहाण केली आणि अपमानित भावना मनात ठेवून या मुलाने संध्याकाळी आत्महत्या केली. ही फक्त एक बातमी नाहीये, ही आजच्या आपल्या राजकारणाची ओंगाळ अशी झलक आहे. भाषा आणि प्रांताच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रात एका कोवळ्या तरुणाचा जीव गेला आणि याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि संतापजनक व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ठाणे आणि कल्याणच्या तिसगाव नाका परिसरातील राहणारा Arnav Laxman Khaire first year science student मुलुंडला आपल्या कॉलेजला जात होता. लोकलमध्ये एका प्रवाशाला पुढे होण्यासाठी धक्का लागतो म्हणून पुढे होण्यासाठी त्याने इतकंच म्हटलं की भैया जरा आगे हो जाओ, बस एवढीच त्याची चूक. आणि चार पाच लोकांचा एक ग्रुप ज्यांची ओळख मराठी अस्मितेचे ठेकेदार अशी स्वतःची ओळख करून घेणाऱ्या या लोकांनी अर्णवला अक्षरशः लाथाबुक्क्यांनी तुडवलं. घाबरलेल्या अवस्थेत तो ठाण्यामध्येच उतरला. परीक्षा देण्यासाठी मुलुंडला जायचं होतं, पण परीक्षा न देता तो तेथेच उतरला आणि परतीच्या ट्रेनमध्ये बसला. घरी आल्यानंतर त्याने वडिलांना सगळं सांगितलं आणि त्यांची वर्णनं हृदय पिळून टाकणारी आहेत. माझ्या मुलाच्या आवाजात भीती होती, थरथर होती आणि काहीतरी त्यात तुटलेलं होतं. वडिलांनी मुलाला जाऊ दे म्हणून समजून सांगितलं. हा चाकरमानी माणूस होता, त्यामुळे त्याला कामाला जावं लागलं. आणि संध्याकाळी ज्यावेळेस तो परतला, दरवाजा बंद होता. शेजाऱ्यांच्या मदतीने दरवाजा तोडला आणि आतमध्ये अर्णव फासाच्या दोरावर लटकलेला होता. शेजाऱ्यांच्या मदतीने त्याला उतरून घेतलं, दवाखान्यात घेऊन पळाले. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी उशीर झाला म्हणून सांगितलं. ही कथा सांगतोय कोण? मुलाचा बाप, ज्याने आत्महत्या केली त्या मुलाचा बाप ही कथा सांगतोय. वेदनेत थरथरत्या आवाजात तो सत्य सांगतोय. त्याचा आवाज ऐका, त्याच्या आवाजातलं कंपन ऐका आणि भीती ऐका.
मुलगा नेहमीप्रमाणे कॉलेजला निघाला. सकाळी ट्रेनमध्ये बसून जात असताना त्याला ट्रेनमध्ये धक्काबुक्की लागत होती. तर समोर त्याच्या एक हिंदी भाषिक होता. <clears throat> आता तो कुठला होता ते मी असं सांगू शकत नाही की तो यू पीचाच होता की कुठला होता. तो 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 समजून गेला असेल त्याच्या कदाचित राहणीमानावरून, म्हणून तो बोलला की तो हिंदी भाषिक मुलगा होता आणि त्याला मी सांगितलं माझ्यावर धक्का येतो आहे, म्हणून तो त्याला हिंदीतून त्यांनी सांगितलं की भाई थोडा आगे धक्का दो, मेरे ऊपर धक्का आ रहा है. तर त्याच्या प्रवासी बाकीचे प्रवासी होते त्यांनी डायरेक्ट त्याच्या कानाखाली मारला आणि मारता मार मार एक पहिल्यांदा मारला आणि त्याला सांगितलं की तुला मराठी बोलता येत नाही का, मराठी बोलायची लाज वाटते का? आणि त्याला अजून माझा मुलगा घाबरत घाबरत मला हे सांगत होता की तुला मराठी बोलायला लाज वाटते का? आणि त्याचा मी त्याला परत विचारलं की तुला काय भरपूर मारलं का? हा पप्पा ते बरेच लोक होते आणि मला घाबरवलं, त्या मी खूप घाबरलो होतो म्हणून मला मुलुंडला उतरायचं होतं, तर मी ठाण्याला उतरून नंतर पुढे कॉलेजला गेलो. माझा मुलगा केळकर कॉलेजमध्ये आता S Y B S C करत होता, फर्स्ट इयरला होता आणि तो साईड बाय साईड त्याला डॉक्टर बनायचं होतं म्हणून त्याचे ते प्रयत्न चालू होते. नीट नीटची एक्झामसाठीचे प्रिपरेशन चालू होती त्याची.
आणि इथं ऑनलाईन बसलेले काही अर्धवटराव म्हणतात की हा बीजेपीचा प्रोपोगंडा आहे. अरे भामट्यांनो, एका वडिलांचा मुलगा मरतो तो बाप प्रोपोगंडा करेल का? तुम्ही राजकारणी म्हणताय की अमानुष बनताय? बरं, काही भाषा आणि प्रांताच्या या वादाचे ठेकेदार सोशल मीडियावरच उलट आणखीन म्हणताय की मराठी माणसानं मराठी माणसालाच मारलं, शक्यच नाही, ही कथाच खोटी आहे. दोन हजार आठ मध्ये एच एल कर्मचाऱ्याचा मृत्यू आठवतो आपल्याला. दगडफेकीत एकाला डोक्यात लागून त्याचा जागीच मृत्यू झालेला होता. तो कोण होता? तो हिंदू होता, तो मराठी होता. तेव्हा काय स्टोरी होती? अशीच होती. आणि आजही त्याच प्रकारे भडकवणं चालू आहे. राज ठाकरे म्हणतात कानफडात बसणारच. उद्धव ठाकरे परप्रांतीयांनी त्यांची मर्यादा ओळखून राहावं असं म्हणतात. आणि या दोघांचं काय तर बघा, गुजराती अंबानीच्या लग्नामध्ये शेवटच्या रांगेमध्ये तेजस ठाकरे नाचतात आणि मनसेच्या कार्यक्रमामध्ये राज ठाकरे समोर बसून जावेद अख्तर हिंदीत भाषण देतात. ते चालतं, पण आपल्या समर्थकांना मराठी अस्मिता धोक्यात आहे म्हणून हे भडकवतात. शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये इतर भाषा बोलली म्हणून मारहाण होत असेल तर यात कोणता अभिमान? अर्णव स्वतः मराठी होता, त्याचे आई त्याची वडील ते मराठीच, त्याची भाषा मराठी, त्याचा धर्म, त्याची जात, त्याचं जमीन, त्याचं मूळ सगळं मराठी. आणि एक वाक्य जो तो हिंदीत बोलला ते त्याला पुरेसं ठरवलं मराठी भैया ठरवायला. प्रश्न आहे माझा की हिंदीत बोलणं असा कोणता गुन्हा आहे? माणूस असणं गरजेचं आहे, माणूस असणं महत्वाचं आहे की भाषा महत्वाची? आणि तीही कोणती भाषा जी आपल्या देशाभरात सगळीकडे बोली भाषा म्हणून बोलली जाते. या सगळ्या भाषावादी नाटकांच्या मदत मला एक ऐतिहासिक सत्य आठवतं, जे महाराष्ट्राच्या मातीचं खरा स्वभाव सांगतं. थोडस इतिहासात जाऊया. उत्तर भारतातून आलेला कवी भूषण जेव्हा रायगडावर येतो महाराजांना भेटण्यासाठी, त्यावेळेस महाराजांनी तुला मराठी बोलता येतं का विचारलेलं नव्हतं, कारण महाराज माणूस भाषा पाहून नाही तर त्यांचे विचार पाहून ओळखायचे. कवी भूषण म्हणाला मी कवी आहे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी आनंदाने म्हटलं की ऐकव काहीतरी, आणि कवी भूषणाने त्यावेळेस जे ऐकवलं ते आजही पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मराठी माणसाला त्याच्या अंगावर शहारे उठवण्यासाठी पुरेसे असे शब्द आहेत. आणि हे शब्द मराठीत नाहीयेत. कवी भूषणचे शब्द होते, इंद्रजिमी जंब पर बावण सो अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, पौनवरी बाह पर संबुरती नाह पर जो सहस्त्र बाह पर राम द्विजराज है, दावा द्रुमदंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है, तेज तम अंश पर कान्हाजिमी कंस पर यो मलेच्छ पंस पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. हे शब्द मराठीत नाहीये, पण प्रत्येक मराठी भाषिकासाठी अंगावर शहारा आणणारे शब्द आहेत, धगधगते निखारे, प्रत्येक मराठी माणसाने डोक्याला लावावेत असे शब्द आहेत. आणि ही कविता ऐकल्यानंतर महाराज अतिशय आनंदून गेलेत. त्यांना भाषेची नाही तर त्यांना भक्ती भावना आणि निष्ठेची ओळख होती. आणि हे महाराष्ट्राचं संस्कार स्थान आहे. मराठी भाषेच्या, मराठी अस्मितेच्या रक्षकांनो, महाराजापासून हे शिका. आणि आज आपण कोणत्या दिशेने चाललोय? मराठीचा माज हवा, पण एखाद्या गरीबाला, एखाद्या माणसाला तुडवून नव्हे. महाराष्ट्राची शान ही स्वाभिमान आणि विचारशीलता आहे. कट्टर भाषावादी महाराष्ट्र म्हणून कधीच महाराष्ट्राची ओळख नव्हती. अर्णवची ही कथा फक्त एक दुःखद अशी घटना नाहीये, तर ही एक इशारा देखील आहे. आपण भाषा शिकतोय, राज्य बदलतो, नोकऱ्यासाठी फिरतो. आपल्या देशामध्ये नागरिकांना कुठेही जाऊन व्यवसाय रोजगार करण्याचा हक्क संविधान देतो. संविधान संविधान म्हणून ऊर बडवणाऱ्यांनी हे शिकलं पाहिजे. आपल्या देशामध्ये भाषा, प्रांत, जाती यापेक्षा भारतीय असणं जास्त महत्वाचं आहे. हिंदी बोललं म्हणून कोणाला मारायचा अधिकार कोणी दिलेला नाहीये आणि मराठी असल्यामुळे आपल्याला मारायचा अधिकार मिळतो. या गैरसमजुतीतून बाहेर निघावं. ज्यांनी मारहाण केली ना त्यांचा आता पुढचं आयुष्य जेलमध्ये जाणार आहे, कारण आत्महत्येस कारणीभूत केले हा ठप्पा त्यांच्यावर बसणार आहे आणि त्यांची रवानगी सरळ सरळ जेलमध्ये होणार आहे. पण आपण अशा प्रकारचा महाराष्ट्र बनवायचा का? अर्णवचे पिता म्हणतात की यानंतर तरी कोणत्या एखाद्या व्यक्तीचा भाषेच्या वादावरून जीव गेला नाही पाहिजे. आणि त्यांचा स्वतःचा एकोणावीस वर्षाचा मुलगा त्याने आयुष्य संपवून घेतलं ह्या भाषावादी लोकांमुळे. हे भाषावादीही नाहीत आणि भाषेच्या अस्मितेचे रक्षकही नाहीत, हे गुन्हेगार आहेत, पक्के गुन्हेगार. आणि मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, अर्णवला न्याय कसा मिळेल? प्लीज आपलं मत कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, लाईक नाही केला काही प्रॉब्लेम नाही, हा व्हिडिओ share करा. हा व्हिडिओ प्रत्येक मराठी माणसापर्यंत जाऊ द्या. अर्णवचं रक्त, अर्णवचा जीव वाया जाऊ देऊ नका. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया पुढच्या एखाद्या अशाच अशाच तर म्हणणार नाही, पण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.